हॅलो फ्रेंड्स आजच्या लेसन मध्ये आपण वन हंड्रेड वन डेली युज इंग्लिश प्रॅक्टिस करणार आहोत ही सर्व असणार आहे या ठिकाणी आम्ही इंग्लिश दोन वेळेस उच्चार करणार आहोत दुसऱ्या वेळेस तुम्हाला पण आमच्यासोबत इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस करायची आहे तुमची इंग्लिश स्पीकिंग चांगली व्हावी हो या दृष्टीने हा लेसन खूप उपयुक्त असणार आहे त्यामुळे लेसन शेवटपर्यंत नक्कीच बघा चला तर आजच्या लेसनला मग सुरुवात करूया फर्स्ट सेंटेन्स बघा मी नेहमी चहा घेतो आय ऑल्वेज हॅव अ कप ऑफ टी आय ऑलवेज हॅव अ कप ऑफ टी मी जेवण बनवतो आय कुक फूड आय कुक फूड तो सकाळी व्यायाम करतो ही एक्सरसाइजेस इन द मॉर्निंग ही एक्सरसाइजेस इन द मॉर्निंग ती दुपारी झोपते शी टेक्स अ नॅप इन द आफ्टरनून तो रोज रात्री अभ्यास करतो ही स्टडीज एव्हरी नाईट ही स्टडीज एव्हरी नाईट मी मराठी चित्रपट पाहतो आय वॉच मराठी मुव्हीज आय वॉच मराठी मुव्हीज ती खूप हसते शी लाफ्स अ लॉट शी लाफ्स अ लॉट मी कधीच धूम्रपान करत नाही आय नेव्ह स्मोक आय नेव्ह स्मोक तो सकाळी पोहतो ही स्विम्स इन द मॉर्निंग ही स्विम्स इन द मॉर्निंग मी माझ्या मित्रांना फोन करतो आय कॉल माय फ्रेंड्स आय कॉल माय फ्रेंड्स ती घरकाम करते हाऊस शी डज द हाऊस चोर्स तो सकाळी पेपर वाचतो ही रीड्स द न्यूज पेपर इन द मॉर्निंग ही रिड्स द न्यूज पेपर इन द मॉर्निंग ती गाणी ऐकते शी लिसन्स टू म्युझिक शी लिसन्स टू म्युझिक मी रोज वेळेवर ऑफिसला जातो आय गो टू द ऑफिस ऑन टाईम एव्हरी डे आय गो टू ऑफिस ऑन टाइम एव्हरी डे तो आठवड्यातून एकदा सिनेमाला जातो ही गोस्ट टू द सिनेमा वन्स अ वीक ही गोज टू द सिनेमा वन्स अ वीक मी रोज प्रार्थना करतो आय प्रे एव्हरी डे आय प्रे एव्हरी डे फ्रेंड्स तुम्हाला पण आमच्या सोबत इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस करत राहायचं आहे ती दररोज वेगळं काहीतरी शिकते शी लर्न समथिंग न्यू एव्हरी डे शी लन समथिंग न्यू एव्हरी डे तो शिस्तीने जीवन जगतो ही लिव्स अ डिसिप्लिन लाईफ ही लिव अ डिसिप्लिन लाईफ मी माझ्या कुटुंबासोबत वेळ घालवतो आय स्पेंड टाईम विथ माय फॅमिली आय स्पेंड टाईम विथ माय फॅमिली तो नेहमी सत्य बोलतो ही ऑल्वेज टेल्स ही ऑलवेज टेल्स मी सकाळी धावतो आय रन इन द मॉर्निंग आय रन इन द मॉर्निंग ती कधीच खोट बोलत नाही शी नेव्हर लाईज शी नेव्हर लाइज मी दररोज माझ्या मुलांना शिकवतो आय टीच माय चिल्ड्रन एव्हरी डे आय टीच माय चिल्ड्रन एव्हरी डे मी थंडीमध्ये गरम चहा पितो आय ड्रिंक हॉट टी इन विंटर आय ड्रिंक हॉट टी इन विंटर तो कधीही आपला शब्द मोडत नाही ही नेव्हर ब्रेक्स हिज वर्ड ही नेव्हर ब्रेक्स हिज वर्ड मी रोज सकाळी लवकर उठतो आय वेक अप अर्ली एव्हरी मॉर्निंग आय वेक अप अर्ली एव्हरी मॉर्निंग ती दररोज योगा करते सी डज योगा एव्हरी डे शी ज योगा एव्हरी डे ते रात्री उशिरा झोपतात दे गो टू द बेड लेट नाईट दे गो टू द बेड लेट ॲट नाईट तो नेहमी वेळेवर येतो ही ऑलवेज अराईव ऑन टाइम मी सकाळी दूध पितो आय ड्रिंक मिल्क इन द मॉर्निंग आय ड्रिंक मिल्क इन द मॉर्निंग मी रोज ऑफिसला जातो आय गो टू द ऑफिस एव्हरी डे आय गो टू द ऑफिस एव्हरी तू संध्याकाळी फिरायला जातोस यू गो फॉर वॉक इन द इव्हनिंग यू गो फॉर वॉक इन द इव्हनिंग तो रोज वर्तमानपत्र वाचतो ही रीड्स अ न्यूज पेपर एव्हरी डे ही रीड्स अ न्यूज पेपर एव्हरी डे माझी आई चांगला स्वयंपाक करते माय मॉम कुक्स डिलिशियस फूड्स कुक्स मी खूप करतो. गनेश गनेश मी रोज इंग्रजी learn every day. Learn every day. ती गणेश गणेश नेहमी अभ्यास स्टडीज अ लॉट शिकतो खेळते शी प्लेज विथ हर सिस्टर शी प्लेज विथ हर सिस्टर आपण दररोज पाणी पितो We drink water every day. वॉटर drink water वॉटर day. ते नेहमी चित्रपट पाहतात They watch They watch दे ऑलवेज वॉच movies. वॉच रोज एव्हरी डे सोनू सिंग्स एव्हरी डे मी शनिवार आणि रविवार सुट्टी घेतो आय टेक अ ब्रेक ऑन सॅटरडे अँड संडे आय टेक अ ब्रेक ऑन सॅटरडे अँड संडे तो दररोज गोड खातो ही इड स्वीट्स एव्हरी डे ही स्वीट्स एव्हरी डे मी नेहमी सायकल चालवतो आय राईड सायकल रेग्युलरली आय अ सायकल रेग्युलरली वर्ष तिच्या मित्रांसोबत खेळते वर्षा प्लेज विथ हर फ्रेंड्स वर्षा प्लेज विथ हर फ्रेंड्स मी प्रत्येक आठवड्याला पुस्तक वाचतो आय रीड अ बुक एव्हरी वीक आय रीड अ बुक एव्हरी वीक सूरज दुपारी झोप घेतो सूरज टेक्स अ नॅप इन द आफ्टरनून सूरज टेक्स अ नॅप इन द आफ्टरनून ती कधीही खोट बोलत नाही शी नेव्हर नेव्हर लाईज लाईज तो कामानंतर थोडा आराम करतो ही रेट्स आफ्टर वर्क ही रेस्ट आफ्टर वर्क मी माझ्या मित्रांसोबत गप्पा मारतो I chat with my friends. आय चॅट विथ माय friends. तो दररोज जातो. He जातो ही गोस्ट टू द ऑफिस He goes गोस्ट टू द ऑफिस day. मी दररोज आठ तास झोपतो आय hours आय day. मी रोज सकाळी लवकर उठतो आय wake up अर्ली इन द मॉर्निंग आय wake up अर्ली इन द मॉर्निंग मी रोज सकाळी दूध पितो आय ड्रिंक मिल्क एव्हरी मॉर्निंग आय ड्रिंक मिल्क एव्हरी मॉर्निंग तो, तो दररोज शाळेत जातो ही गोज टू स्कूल एव्हरी डे ही गोज टू स्कूल एव्हरी डे ती खूप अभ्यास करते शी स्टडीज अ लॉट शी स्टडीज अ लॉट ते नेहमी वेळेवर पोहोचतात दे ऑल्ज अराईव्ह ऑन टाइम दे ऑन तो रात्री लवकर झोपतो ही गोज टू बेड अर्ली नाईट नाईट ही टू अर्ली मी रोज संध्याकाळी फिरायला जातो आय गो फॉर वॉक इव्हनिंग आय गो फॉर वॉक एव्हरी इव्हनिंग तो रविवारला क्रिकेट खेळतो ही प्लेज क्रिकेट ऑन संडेज ही प्लेज क्रिकेट ऑन संडेज ती रोज इंग्रजी बोलण्याचा सराव करते She प्रॅक्टिस स्पीकिंग इंग्लिश डेली शी प्रॅक्टिस स्पीकिंग इंग्लिश डेली मी माझ्या मित्रांशी गप्पा मारतो आय चॅट विथ माय फ्रेंड्स आय माय friends. मी दररोज योगा करतो आय डू योगा every मॉर्निंग आय डू योगा एव्हरी मॉर्निंग तो टीव्ही खूप पाहतो ही watches a अ of ऑफ टीव्ही ही a अ of ऑफ मी दररोज वर्तमानपत्र वाचतो आय रीड द न्यूज पेपर डेली आय रीड द डेली ती नेहमी मदतीला तयार असते शी इज रेडी टू हेल्प शी इज ऑलवेज रेडी टू हेल्प मी प्रत्येक शनिवारी माझ्या आजीकडे जातो आय व्हिजिट माय ग्रँड मदर एव्हरी सॅटरडे आय व्हिजिट माय ग्रँड मदर एव्हरी सॅटरडे तो रोज कॉफी पितो ही ड्रिंक्स कॉफी एव्हरी डे ही ड्रिंक्स कॉफी एव्हरी डे ती खूप छान चित्र काढते शी ड्रॉज ब्युटीफुल वेळेचा खूप आदर करतो ही रिस्पेक्ट्स रिस्पेक्टम ही रिस्पेक्ट टाइम मी माझ्या आईला रोज मदत करतो आय हेल्प माय मदर एव्हरी डे आय हेल्प माय मदर एव्हरी डे ती रोज नवीन गोष्टी शिकते शी लर्न समथिंग न्यू एव्हरी डे शी समथिंग न्यू एव्हरी डे मी कधीही खोट बोलत नाही आय नेव्हर लाय आय नेव्हर लाय तो रोज सकाळी धावतो ही रन्स एव्हरी मॉर्निंग ही रन्स एव्हरी मॉर्निंग ती संध्याकाळी फिरायला जाते शी गोज फॉर वॉक इन द इव्हनिंग शी गोज फॉर वॉक इन द इव्हनिंग तू रोज दूध पितो ही ड्रिंक्स मिल्क एव्हरी डे ही ड्रिंक्स मिल्क एव्हरी मी सकाळी व्यायाम करतो आय डू एक्सरसाइज इन द मॉर्निंग आय डू एक्सरसाइज इन द मॉर्निंग ती रोज अभ्यास करते शी स्टडीज एव्हरी डे शी स्टडीज एव्हरी डे मी दररोज काम करतो आय वर्क एव्हरी डे आय वर्क एव्हरी डे तो कधी खोट बोलत नाही ही नेव्हर लाईज ही नेव्हर लाईज मी रोज लवकर उठतो आय वेक अपरी डे आय डे मी दुपारी जेवतो आय इट लंच इन द आफ्टरनून आय इट लंच इन द आफ्टरनून ती नेहमी मदत करते शी ऑलवेज हेल्प्स शी ऑलवेज हेल्प्स मी रविवारी सुट्टी घेतो आय टेक अ रेस्ट ऑन संडे तो प्रत्येक आठवड्यात क्रिकेट खेळतो ही प्लेज क्रिकेट एव्हरी वीक ही प्लेज क्रिकेट एव्हरी वीक मी गाणी ऐकतो आय लिसन टू सॉंग्स आय लिसन टू सॉंग्स ती शाळेत जाते शी गोज टू स्कूल शी गोज टू स्कूल मी रोज पाणी पितो आय ड्रिंक वॉटर एव्हरी डे आय ड्रिंक वॉटर एव्हरी डे तो मला रोज फोन करतो ही कॉल्स मी एव्हरी डे ही कॉल्स मी एव्हरी डे मी कधीही नाश्ता सोडत नाही आय नेव्ह स्कीप ब्रेकफास्ट आय स्कीप ब्रेकफास्ट तो आठवड्यातून दोनदा स्वयंपाक करतो ही कुक्स ट्वाइस अ वीक ही कुक्स ट्वाइस अ वीक मी रोज वर्तमानपत्र वाचतो आय रीड न्यूज पेपर डेली आय रीड न्यूज पेपर डेली ती नेहमी वेळेवर येते शी ऑलवेज कम्स ऑन टाइम शी ऑलवेज कम्स ऑन टाइम मी उन्हाळ्यात थंड पाणी पितो आय ड्रिंक कोल्ड वॉटर इन समर आय ड्रिंक कोल्ड वॉटर इन समर तो मला आवडतो आय लाइक हिम आय लाईक हिम ती स्वयंपाक करते शी कुक्स फूड शी कुक्स फूड मी रोज योगा करतो आय डू योगा एव्हरी डे आय डू योगा एव्हरी डे तो संध्याकाळी टीव्ही पाहतो He टीवी in the He टीवी in the ही वॉचेस टीव्ही इन द इव्हनिंग ही वॉचेस टीव्ही इन द इव्हनिंग मी ताज्या भाज्या घेतो आय बाय फ्रेश व्हेजिटेबल्स आय बाय फ्रेश व्हेजिटेबल्स ती मला मदत करते शी हेल्प मी शी हेल्प मी मी ऑफिसला उशिरा जात नाही आय डू नॉट गो टू ऑफिस लेट आय डि नॉट गो टू ऑफिस लेट मी रोज शाळेत जातो आय गो टू स्कूल एव्हरी डे आय गो टू स्कूल एव्हरी डेअर फ्रेंड या ठिकाणी आपण हंड्रेड प्लस इंग्लिश सेंटेन्सेस प्रॅक्टिस केलेली आहे या सर्व सेंटेन्सेस तुमच्या डे टू डे लाईव्ह कॉन्व्हर्सेशन मध्ये नक्कीच वापर करत राहा जेणेकरून तुमची इंग्लिशची फ्ल्युएन्सी वाढू शकेल भेटू या पुढील व्हिडीओ मध्ये बाय बाय टेक केअर